Ready start. विश्वात कोणतीही गोष्ट निसर्ग नियमानुसारच घडते. त्या घटनेमागे विशिष्ट कार्यकारणभाव असतो. हे नियम व कार्यकारणभाव समजावून घेणे याला विज्ञान म्हणतात. त्याचप्रमाणे एखाद्या कृतीमागील शास्त्रीय कारण समजावून न देणे आणि ती कृती आंधळेपणाने अनुसरणे म्हणजे अंधश्रद्धा. यातूनच मग अर्थहीन कर्मकांड जन्म घेते. अज्ञान, चुकीचे किंवा विपरीत ज्ञान, निरक्षरता, गैरसमजुती आणि सामाजिक व वैज्ञानिक दृष्टिकोनाचा अभाव ही अंधश्रद्धा निर्मितीमागची प्रमुख कारणे आहेत. परिच्छेद. गावात दुष्काळ पडतो, पूर येतात, साथीच्या रोगांना माणसं गुरं बळी पडतात, उभी पीक कीड लागून नष्ट होतात. याचा संबंध दैवी कोपाशी लावला जातो. शास्त्रीय चाचण्या किंवा वैद्यकीय आणि इतर उपाययोजना करण्याऐवजी देवीला प्रसन्न करून घेण्यासाठी नरबळी किंवा प्राण्याचे बळी देणे, सर्व गावाने उपवास करणे, देवावर दुधाची किंवा तुपाची संततधार धरणे इत्यादी अशास्त्रीय उपाय केले जातात. संतती होण्यासाठी, गुप्तधन मिळविण्यासाठी मांत्रिक, बुवाजी यांचा आधार घेतला जातो व त्यामुळे त्यांचे चांगलेच फावते. परिच्छेद. अंधश्रद्धा हा मानवी समाजाला मिळालेला एक शाप आहे. अंधश्रद्धा माणूस आपली विचारशक्ती हरवून बसलेला असतो. श्रद्धा ही वडील, गुरुजन यांच्याविषयीची श्रद्धा ही खचितच अभिमानास्पद बाब आहे. पण कोणत्याही श्रद्धेचा अतिरेक शेवटी परिणामी अंधश्रद्धेत होऊन समाजाला हानिकारक ठरतो. अजूनही आपला तथाकथित प्रगत समाज अंधश्रद्धेच्या अंधारातच चाचपडत आहे. या विज्ञानाच्या युगात ही श्रद्धाळू मंडळी बुवांच्या चमत्कारावर विश्वास ठेवतातच कसा हे न उलगडणारे कोडे आहे. परिच्छेद. अंधश्रद्धा निर्मूलनाचा अर्थ सर्वच पुरातन रूढी व परंपरांचा त्याग करणे असा नाही.
जुनं ते सोनं आणि नवं ते हवं या वृत्तीने हितकारक अशा नव्या व जुन्या रीतिरिवाजांचा सुंदर मिलाप करून मानवाचे हित साधणे अत्यंत डोळसपणाचे शास्त्रास धरून होईल. हितकारक अशा पद्धतीमागील शास्त्रीय आधार विसरल्यामुळे त्यांना भाकडकथांचे व अंधश्रद्धांचे रूप आले. एकविसाव्या शतकाच्या उंबरठ्यावर उभे असताना सुद्धा अंधश्रद्धेने पछाडलेली माणसे आपल्याला दिसतात. परिच्छेद. अंधश्रद्धेचे निर्मूलन करण्यासाठी गेले दीड शतक सामाजिक प्रबोधनाचे प्रयत्न केले. सामाजिक कार्यकर्त्यांनी गावागावांना भेटी देऊन तिथल्या ग्रामस्थांच्या सभा घेऊन मुलाखती, चर्चा याद्वारे विज्ञानाचा प्रसार व अंधश्रद्धांचे निर्मूलन करणे आवश्यक आहे. पत्रकार, साहित्यिक, वक्ते यांनाही त्यामध्ये भरीव सहभाग घेता येईल. समाजाला वर्षानुवर्षे पोखरून टाकणारी ही व्याधी नष्ट करायची असेल तर सामाजिक प्रबोधनाची नितांत गरज आहे. यासाठी अंधश्रद्धा निर्मूलन समित्या व संस्थांनी पुढे येणे गरजेचे आहे.